नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. I P S Sudhakar Pathare यांचा अपघाती मृत्यू. देवदर्शनाला जाताना तेलंगणातील श्रीशैलम येथे कारची बसला धडक. प्रत्येक प्रकरणात वाद कशाला हवा, वाघ्या कुत्र्याच्या शिल्पावरून फडणवीसांनी सुनावले, सर्वांशी चर्चा करून योग्य निर्णय घेण्याची ग्वाही. शिवाजी महाराजांना एका समाजापुरतेच मर्यादित करू नका, अजित पवार यांची विनंती. म्हणाले, त्यांना सर्व धर्म, समाज, पंथांच्या लोकांनी साथ दिली. कुणाल कामराविरुद्ध तीन नवीन गुन्हे दाखल, मुंबई पोलिसांनी दोनदा समन्स बजावले. आणि कुत्रा मांजरीवरून जातीय तेढ निर्माण करायचे का, जरांगे पाटील यांचा सवाल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांना सहआरोपी करण्याची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू असून सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी रमजान ईद उत्साहात साजरी केली जाणार आहे. या पवित्र सणाच्या तयारीला बीड शहरासह जिल्हाभरातील मुस्लिम कुटुंबियांमध्ये जोरदार तयारी सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. मस्जिदपासून बाजारपेठापर्यंत चैतन्य संचारलेले दिसून येत आहे. खरेदी, घरांची रंगरंगोटी, सजावट, ईदच्या खास पदार्थांची तयारी आणि धार्मिक विधींचे नियोजन सुरू आहे. ईद निमित्त बाजारपेठा, विशेषतः मीना बाजार गजबजून गेलेला दिसत आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याचा सण देखील असल्याने बाजारपेठेत गर्दी दिसून येत आहे. मुस्लिम बहुल परिसरात अत्तर, टोप्या, पारंपरिक पोशाखांची दुकाने सजलेली आहेत. कुर्ता, पायजमा, शेरवानी, हिजाब, नमाजसाठी विशेष टोपी व विविध सुगंधी अत्तर, महिलांसाठी खास नवीन डिझाईनचे दागिने, मेहंदी, कॉस्मेटिक्स यांनाही मागणी प्रचंड प्रमाणात दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे आयोजित शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा केंद्र डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील उपक्रमशील शिक्षक श्रीधर यशवंतराव कुलकर्णी यांना जिल्हा स्तरावर द्वितीय पारितोषिक मिळाले, तर याच शाळेचे दुसरे शिक्षक गोकुळ महादेव बोबलट यांना जिल्हा व तालुका स्तरावर प्रथम पारितोषिके मिळाली. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी दिनांक सत्तावीस मार्च रोजी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था जालना प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कांबळे, उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जालना श्याम देशमुख, सुभाष भालेराव, I T विभाग प्रमुख डॉक्टर संजय येवते, तसेच डॉक्टर प्रमोद कुमावत, डॉक्टर श्रीहरी दराडे, प्राध्यापक सय्यद अख्तर, प्राध्यापक योगेश्वर जाधव, प्राध्यापक निलोफर पटेल, प्राध्यापक प्रेरणा मोरे, अंबड तालुका गटशिक्षण अधिकारी गोविंद चव्हाण तसेच व्हिडिओ निर्मिती तालुका समन्वयक सतीश मेहत्रे यांची उपस्थिती होती. दोन्ही शिक्षकांच्या या यशाबद्दल त्यांचे शिक्षण अधिकारी कैलास दातखीळ, शिक्षण विस्तार अधिकारी दिनेश शिनगारे, केंद्र प्रमुख रामेश्वर आंबटकर, साधन व्यक्ती सतीश मेहत्रे, केंद्रीय मुख्याध्यापक बंडू बांगर, मुख्याध्यापक कैलास जाधव, सर्व शिक्षक वृंद, शिरसगावचे मुख्याध्यापक सुभाष वाघमारे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राधाकिसन सावंत, उपाध्यक्ष आबासाहेब शिंदे, सरपंच रामेश्वर खंडागळे, संतोष सावंत, अर्जुन खोंडे, लहू गोलार, आकाश गडवे, संतोष पालवे, ग्रामस्थ व पालक यांनी अभिनंदन केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. गडी माजलगाव रोडवरील खांडवी फाटा परिसरातील टोलनाक्याजवळ भरधाव वेगातील एका पिकअपने मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातामध्ये मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. गडी माजलगाव रोडवर काल रात्री दहाच्या सुमारास माजलगावकडून भरधाव वेगात येणाऱ्या मोटारसायकलला पिकअपने जोराची धडक दिली. या घटनेत रानमळा येथील उदयसिंह शिवाजी निकम वय एकोणीस वर्षे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने रानमळा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांचे केज बीड रोडवरील टोल नाक्यावर सरपंच यांची गाडी चालवत असलेल्या व्यक्तीला कोयता लावला गेला आणि अपहरण करण्यात आलं. त्यानंतर सदरील व्यक्तीने सरपंच यांचे बंधू धनंजय देशमुख यांना हा सर्व घटनाक्रम सांगितला असता त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये जाण्यास सांगितले. सदरील प्रत्यक्षदर्शी व्यक्तीही पोलीस स्टेशनला गेली, मात्र त्यांना पोलीस स्टेशनमध्ये तीन ते साडेतीन तास बसवून ठेवण्यात आल्याचं त्यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटले आहे. नवीन कायदा आहे, पुस्तक बघून जबाब लिहावा लागतो असे कारण दिल्याचे प्रत्यक्षदर्शीने जबाबात म्हटले आहे. विशेष म्हणजे त्यावेळी ठाण्यात पी आय महाजन आणि आणखी एक बनसोडे नावाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांना सर्व हकीकत सांगितल्याचेही जबाबामध्ये त्यांनी म्हटले आहे. तसेच घटनेच्या काही दिवसांपूर्वी अवादा कंपनीने या आरोपींच्या विरोधात कंपनीत येऊन धमकावल्याची तक्रार देखील दिली होती. घटनेचे गांभीर्य पी आय महाजन यांना माहीत होते, त्यामुळे त्यांनी ठरवले असते तर सहा आरोपींचे मोबाईल लोकेशन दहा मिनिटात किंवा जास्तीत जास्त एका तासात ते काढू शकले असते आणि संतोष देशमुख यांचे अपहरण करून स्कॉर्पिओ गाडी ज्या दिशेने गेली त्या दिशेला जाऊन शोध घेतला जाऊ शकला असता. मात्र तसे काही केलेले दिसून येत नाही. ज्यावेळी पोलीस स्टेशनला संतोष देशमुख हे गंभीर अवस्थेत मिळालेले आहेत असा फोन आला, त्यानंतर मात्र सदर प्रत्यक्षदर्शीचे तात्काळ ठसे घेण्यात आल्याचा दावा देखील प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने केला आहे.
परभणी येथील प्रसिद्ध कंत्राटदार तथा सामाजिक कार्यकर्ते, प्रगतिशील शेतकरी भागवत किसनराव खोडके पाटील वय सहासष्ट वर्षे यांचे आज शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तेलंगणातील श्रीशैलमजवळ एका रस्ते अपघातात निधन झाले. मुंबई येथील पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे व त्यांचे सहकारी भागवत खोडके हे त्यांच्या वाहनाने देवदर्शनाकरिता निघाले होते. तेलंगणातील श्रीशैलमजवळ एका बसने दिलेल्या जोरदार धडकेत खोडके हे जागीच ठार झाले, तर त्यांचे सहकारी डॉक्टर पठारे हे गंभीर जखमी झाले. उपचार सुरू असताना त्यांचेही निधन झाले. या अपघातात कार चालक मात्र बचावला. खोडके पाटील हे हिंगोली जिल्ह्यातील शेवगाव खोडके येथील मूळ रहिवासी असून ते परभणीत वास्तव्यास होते. तसेच ते पूर्णवादी परिवाराचे सदस्य, नामवंत कंत्राटदार व जीवनकला मंदिराचे अध्यक्षही होते. तसेच अन्य सामाजिक व धार्मिक संस्थांशी ते संलग्न होते. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे कुटुंबियांसह मित्रपरिवार व परभणीकरांना मोठा धक्का बसला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. जानेवारी महिन्यात घेण्यात आलेल्या नवोदय परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला असून बीड तालुक्यातील नाथापूर येथील नाथ हायस्कूल या शाळेचा विद्यार्थी चिरंजीव वरद अशोक चव्हाण याची पुढील शिक्षणासाठी नवोदय विद्यालय गडी, तालुका गेवराई येथे निवड झाली आहे. चिरंजीव वरद चव्हाण याच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद गट नेते भाजपा नेते श्री मदनरावजी चव्हाण तसेच शाळेचे मुख्याध्यापक क्रीडा शिक्षक शिंदे रामेश्वर व शाळेतील सर्व शिक्षक यांनी वरदचे अभिनंदन केले आणि पुढील शिक्षणासाठी त्याला शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.